ना आपल्याला गॅस पेटवायचा ना आपल्याला हे पीठ शिजवायचे आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत पोह्याची बॉबी. अगदी कमी कष्ट घेता सोप्या पद्धतीने ही पोह्याची बॉबी तयार होते. आता तळून पाहूयात फ्रेंड्स आपण ही कशी झाली आहे ते. तेल गरम करून मंद आचेवर गॅस करून बॉबी त्यामध्ये टाकून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अगदी आपल्या ह्या बॉब्या छान फुललेल्या आहेत. आणि मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे हे खाण्यासही खूप कुरकुरीत असे लागतात. अगदी कमी मेहनतीत गॅसचा वापर न करता हे तयार होतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, ही पोह्याची बॉबी पहा, ह्याचा तुम्ही आवाज ऐका, किती कुरकुरीत झालेली आहे हे तुम्हाला समजेल. चला तर मित्रांनो, पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पावशेर पोहे रोजच्या वापरातले आपण ज्याचे कांदे पोहे बनवतो तेच पोहे, जाड पोहे इथे मी घेतलेले आहे. ह्याच घरगुती पोह्यांपासून आज आपण बॉबी बनवणार आहोत. पहिले आपण ह्या पोह्यामध्ये पाणी घालूया. तर ह्या पाण्यामध्ये आपल्याला हे पोहे डीप करून घ्यायचे आहे 1 ते 2 मिनिट. ओके, 1 मिनिटातच पोहे छान फुलून वर येतात. लगेचच फ्रेंड्स एक भांडे घ्यायचे आहे, त्यावर एखादी चाळण ठेवायची. चाळणीच्या साहाय्याने पोह्यातील सर्व पाणी आपल्याला गाळून घ्यायचे आहे. आता फ्रेंड्स आपण ह्यावर एक प्लेट ठेवूया. आपल्याला हे 15 मिनिटं झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून हे जे पोहे आहे ते अजून सॉफ्ट म्हणजेच मऊ होतील. 15 मिनिटांनंतर पाहूया तर पोहे अजून सॉफ्ट आणि मऊ झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता फ्रेंड्स एक कटोरा किंवा परात घ्यायची, त्यामध्ये आपण हे जे पोहे आहे ते काढून घेऊया. ही पोह्याची बॉबी तुम्ही वर्षभरासाठी बनवून ठेवू शकता आणि लहान मुलांना चिप्सऐवजी कधीही तळून देऊ शकता. खाण्यास खूप ही टेस्टी लागते. आता यामध्ये घालूया मध्यम आकाराच्या चमच्याने 1 चमचा मीठ. जर तुम्ही पोहे खायचा चमचा वापरणार असाल तर अर्धा चमचा यामध्ये मीठ घाला. त्यानंतर ह्यामध्ये घालायचा मध्यम आकाराच्या चमच्याने अर्धा चमचा पापडखार. पोहे खायच्या चमच्याने घालणार असाल तर पाव चमचा ह्यामध्ये पापडखार घाला. इन्स्टंट पोह्याची बॉबी आपण इथे बनवतोय, त्यामुळे ह्यामध्ये पापडखार अवश्य घालावा, ज्यामुळे तुमची बॉबी अगदी कुरकुरीत आणि हलकी फुलकी अशी तयार होते. आता मित्रांनो, छान हात स्वच्छ धुवून याचे आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. साधारणतः 5 ते 6 मिनिटाचा टाईम लागतो हे पीठ मळण्यासाठी. अगदी मऊ गोळा होईपर्यंत आपल्याला याचे पीठ मळून घ्यायचे आहे. जेवढे तुम्ही हे पीठ छान मळणार तेवढी आपली पोह्याची बॉबी छान तयार होते. हे पीठ मळण्यासाठी अजिबात इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. पाण्याचा वापर न करताच हे पीठ अगदी छान मळले जाते. तुम्ही पाहू शकता 5 ते 6 मिनिट हे पीठ मी छान मळू मळू घेतलेले आहे.
अगदी मऊ असा इथे आपला गोळा तयार झालेला आहे. तर हाताने पहा, पीठ दाखवते तुम्हाला कसे झालेले आहे ते पहा. तर अगदी मऊ असे आपले इथे पीठ तयार आहे.
आता मित्रांनो, पोह्याची बॉबी बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे ताटली लागणार आहे, ही घ्यायची आहे आपल्याला. आता सोऱ्याला आतून 1 ते 2 थेंब तेलाने ग्रीस करून घ्यायचे आहे, जेणेकरून हे पीठ ह्याला चिकटणार नाही. इथे तेलाचा वापर अजिबात जास्त करायचा नाही. 1 ते 2 थेंबामध्ये सोऱ्याला छान तेल ग्रीस होते. ह्यानंतर आपण जो पोह्याचा गोळा बनवला आहे त्यातील थोडेसे पीठ घेऊन अशा प्रकारे हातावर वळकुटी करायची. वळकुटी करण्याआधी हाताला थोडेसे पाणी लावायचे आणि सोऱ्यामध्ये आपण हे पीठ भरून घेऊया. वर थोडीशी जागा उरेल अशा प्रकारे आपल्याला हे पीठ भरायचे आहे. जास्त गच्च हे पीठ भरायचे नाही. आता आपण सोऱ्याचे झाकण लावून घेऊया. इथे मित्रांनो मी पॉलिथिन पेपर अंथरला आहे, त्यावर लगेच आता पोह्याची बॉबी टाकून घेऊया. तर कशा प्रकारे टाकायची आहे तुम्ही पाहू शकता. ही बॉबी अजिबात टाकण्यासाठी कष्ट लागत नाही किंवा सोऱ्या जास्त रेटावा लागत नाही, कारण आपले हे जे पोह्याचे पीठ आहे ते अगदी सॉफ्ट आणि मऊ तयार होते. खूप सहजासहजी ह्या बॉबी टाकल्या जातात आणि सोऱ्यामध्ये आपण जेवढे पीठ भरलेले आहे ते 1 मिनिटातच खाली होऊन जाते. खूप सोपी पद्धत आहे. कितीही पीठ असो ह्या बॉबी अगदी झटपट तयार होतात. ह्या उन्हाळ्यात तुम्ही अशा प्रकारे पोह्याची बॉबी नक्कीच बनवून ठेवा. इथे माझी पोह्याची बॉबी टाकून झाली आहे. आता मी ह्या 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहे. मित्रांनो, तुमच्या इथे जर उन्हाची सोय नसेल तर 1 दिवस पंख्याखाली आणि कमीत कमी 2 तास तरी तुम्ही ह्याला ऊन दाखवा, जेणेकरून तुमच्या ह्या बॉबी वर्षभरासाठी टिकेल. 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर फ्रेंड्स या बॉबी पहा किती पांढऱ्या शुभ्र अशा तयार झालेल्या आहेत. लगेच मित्रांनो आपण ह्या तळून पाहूया. तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे फ्रेंड्स इथे मी. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. गॅस मंद आचेवर करून ह्यामध्ये बसेल तेवढ्या बॉबी टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या बॉबी ज्या आहेत त्या फुलायला सुरुवात झालेली आहे.
दुप्पट बॉबी ह्या फुललेल्या आहेत. आता आपण या बॉबी काढून घेऊया. दुसरी बॅच तेलामध्ये घालूया बॉबीची आपण. आता ह्या पण ह्या प्रकारे छान दुप्पट तिप्पट फुललेल्या आहेत.
इथे आपल्या अगदी कुरकुरीत अशा पोह्याची बॉबी तयार आहे. तुम्ही आवाज ऐका फ्रेंड्स, अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे ही बॉबी. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याबरोबरच जवळचे बेल आयकॉनही प्रेस करून घ्या. धन्यवाद.